kharda तहसील जामखेड येथील साठेनगरमध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी विविध सामाजिक उपक्रम पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वलसिंह राजपूत आणि सरपंच संजीवनी पाटील यांच्या हस्ते पुतळ्याला माल्यार्पण व ध्वजारोहणाने झाली. ठळक उपक्रमामध्ये शालेय साहित्य व कपडे वाटप, vriksharopan, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि मान्यवरांचा गौरव यांचा समावेश होता. गणेश जाधव मित्र मंडळाने या उपक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला रवी दादा सुरवसे, विजयसिंह गोलेकर, सुनील लोंढे, वैजनाथ पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. बाळासाहेब शिंदे यांनी आणि रिजवान बागवान यांनी सूत्रसंचालन केले, तर राजू मोरे यांनी आभार मानले. आयोजकांनी सांगितले की अण्णाभाऊ साठे यांचे विचार समाजापर्यंत पोहोचवणे व समाज प्रबोधन हाच या maharashtra TV twenty four करिता धनसिंग साळुंखे, खर्डा.